नमस्कार. आपल्या अभिव्यक्तीचा म्हणजे माझा एपिसोड पूर्ण पहा वगैरे असं आवाहन मी कधी करत नाही, तुम्हाला चांगलं माहिती आहे ते. तुमच्या चॉईसवरती मी तो विषय सोडलेला असतो. परंतु आजचा एपिसोड नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या आणि एका गंभीर विषयावरती असल्यामुळे तुम्ही तो शेवटपर्यंत पाहावा अशी माझी विनंती आहे. सुरू करूया. भौगोलिक आणि नैसर्गिकरित्या मुंबई ही महाराष्ट्राशी जोडलेली असून देखील काही महाराष्ट्रद्वेषी प्रवृत्ती सुरुवातीपासूनच तिला महाराष्ट्रापासून तोडण्याचा प्रयत्न करीत आलेले आहेत आणि या प्रवृत्ती गुजराती भाषिक आहेत हे उघड सत्य आहे. मुळात मुंबई शहर हे महाराष्ट्रामध्ये सामीलच केलं जाऊ नये यासाठी देशाच्या स्वातंत्र्यानंतर लगेचच म्हणजे त्याच वर्षी 1947 साली नोव्हेंबरमध्ये काही गुजराती वकील, प्राध्यापक आणि गुजराती व्यापाऱ्यांनी एक बैठक बोलावली होती. खरं तर देशाच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये अजिबात सहभागी न झालेले असे हे सगळे लोक होते. ब्रिटिशांनी दिलेल्या सवलतींवरती गब्बर झालेले, त्यांना कधीच विरोध न करणारे असे हे लोक. त्यांच्या दृष्टीनं दुभती गाय असलेल्या मुंबईवरती दावा सांगायला मात्र लगेचच पुढे झाले स्वातंत्र्यानंतर. भाषावार प्रांतरचना आयोगाच्या निर्मितीनंतर मुंबईबाबतच्या या चर्चेचं गुऱ्हाळ पुढे आणखीन तब्बल 12 वर्ष जवळपास सुरूच राहिलं. मराठी भाषिकांचा महाराष्ट्र आणि गुजराती भाषिकांचा गुजरात हे तत्त्व सर्वमान्य झालं होतं. परंतु मुंबई कोणत्याही अर्थाने गुजरातचा भाग नसून देखील गुजराती व्यापारी आणि गुजराती राजकारणी मुंबईला गुजरातशी जोडण्याची मागणी सातत्यानं पुढं रेटत होते. मोरारजी देसाई वगैरे महाराष्ट्र द्वेष्टे गुजराती राजकारणी या मागणीला बळ पुरवत होते. महाराष्ट्रातील तत्कालीन काँग्रेस नेते त्यांना प्रभावीपणे विरोध करताना दिसत नव्हते आणि त्यामुळे साहजिकच गुजरात्यांची बाजू प्रबळ झालेली होती. मुंबई महाराष्ट्राच्या हातून जाणार, गुजरातशी जोडली जाईल किंवा मग केंद्रशासित वगैरे केली जाईल असं वातावरण निर्माण झालेलं होतं. अशा त्या काळामध्ये संयुक्त महाराष्ट्र आंदोलन सुरू होण्याच्याही काही काळ आधी dr.babasaheb ambedkar हे मुंबई ही महाराष्ट्राशीच जोडलेली राहावी यासाठी अतिशय समर्थपणे त्या सगळ्या महाराष्ट्र द्वेष्ट्या गुजरात्यांसमोर उभे राहिले तेव्हाच्या, आणि आपल्या प्रचंड अभ्यासातून अनेक संदर्भांसह त्यांनी त्या सगळ्या गुजरात्यांच्या तोंडावरती अनेक दाखले फेकून मुंबई महाराष्ट्राचीच हे अगदी ठामपणे सुनावलं. तत्कालीन महाराष्ट्र द्वेष्ट्या गुजरात्यांनी मुंबई महाराष्ट्राचा भाग नाही हे दाखवण्यासाठी काही दावे केले होते. त्यामध्ये मुंबई हा महाराष्ट्राचा भाग कधीच नव्हती, मुंबई ही मराठा साम्राज्याचा भाग देखील कधीच नव्हती, गुजराती भाषिक हे मुंबईचे जुने रहिवासी आहेत, मराठी भाषिक मुंबईत आता बहुसंख्याक नाही आहेत आणि मुंबई हे देशाचं प्रमुख व्यापारी केंद्र आहे, त्यावरती एका राज्याची मालकी होऊ शकत नाही.
गुजराती भाषिकांनी मुंबईतील व्यापार उद्योग उभारलेले आहेत. मराठी भाषिक हे कारकून किंवा हमाल म्हणून त्यांच्याकडे काम करतात. त्यामुळे मुंबई जर महाराष्ट्राला मिळाली तर व्यापार आणि उद्योगाच्या गुजराती मालकांना कामकरी असलेल्या मराठी भाषिकांच्या आधिपत्याखाली ढकललं जाईल, अशा प्रकारचे अनेक मुद्दे तत्कालीन गुजराती भाषिकांनी पुढे केले होते मुंबई आपल्याला मिळावी यासाठी. त्या सगळ्याचा प्रतिवाद करायला तेव्हा dr.babasaheb ambedkar पुढे झाले आणि आपल्या अभ्यासाच्या बळावरती त्यांनी गुजरात्यांच्या त्या सगळ्या दाव्यांच्या अगदी चिंधड्या चिंधड्या उडवून टाकल्या. दमन ते कारवारपर्यंतची, म्हणजे तेव्हाची परिस्थिती लक्षात घ्या, दमन ते कारवारपर्यंतची अखंड किनारपट्टी जर महाराष्ट्राचा भाग असेल तर मुंबई महाराष्ट्राचा भाग नाही या दाव्याला काय अर्थ आहे? भौगोलिक सत्य हेच आहे की मुंबई हा महाराष्ट्राचा अविभाज्य भाग आहे. मराठ्यांना मुंबई आपल्या साम्राज्यात घ्यावी असं तेव्हा जर वाटलं नसेल, त्यांना तशी तेव्हा गरज भासली नसेल, म्हणून काही हे भौगोलिक वास्तव बदलत नाही. मराठी सत्ता ही बहुतांश जमिनीवरती अंमल करीत होती. बंदरं जिंकून घेणे, विकसित करणे, त्यासाठी ऊर्जा आणि द्रव्य खर्च करणे हे त्यांना तेव्हा कदाचित फारसं गरजेचं वाटलं नसेल. त्यांचं प्राधान्य त्यावेळी त्यापेक्षा अन्य महत्त्वाच्या बाबींना असू शकेल. जनसंख्येच्या मुद्द्यावरून सुद्धा बाबासाहेबांनी त्या गुजरात्यांना पुढे सुनावलं की 1941 साली झालेल्या जनगणनेमध्ये मुंबईतील मराठी भाषिकांची संख्या 51% असल्याचं सिद्ध झालं होतं. मग आता मुंबईवरती दावा सांगताना तुम्ही ही संख्या 40 ते 41% असल्याचं कुठल्या आधारावर सांगता? अंदाजपंचे काय पुरावा आहे तुमच्याकडे त्याला? आणि जरी तसं असेल, असं क्षणभर आपण गृहीत धरलं तरी महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्यासाठी हा आधार कसा काय होऊ शकतो हा मुद्दा? या देशावरती ब्रिटिश काळ सुरू झाल्यापासूनच देशभरातील लोक मुंबईत येऊन राहू लागले, त्याचा दोष महाराष्ट्राला आणि मुंबईला कसा काय दिला जाऊ शकतो? पुढे अधिक आक्रमक होऊन त्या गुजरात्यांना उत्तर देताना, महाराष्ट्र द्वेषी गुजरात्यांना उत्तर देताना बाबासाहेब म्हणाले की गुजराती लोक काही मुंबईचे मूळ निवासी नाहीत. ईस्ट इंडिया कंपनीच्या वखारी आधी सुरतला सुरू झाल्या होत्या. तिथल्या म्हणजे सुरतच्या बनियांना व्यापारासाठी दलाल म्हणून वापरण्यासाठी ब्रिटिश अधिकाऱ्यांना सवय झालेली होती त्यांची. पुढे सगळा कारभार ब्रिटिशांचा मुंबईला हलवल्यावरती ती व्यापार सुलभता कायम राहावी म्हणून या गुजराती बनियांना ब्रिटिशांनी मुंबईला आणलं. गुजराती लोक इथे काही कोणत्या फार उदात्त हेतूने आपल्या मातृभूमीचा त्याग वगैरे करून आलेले नव्हते, तर दलाली करून केवळ पैसे कमावण्यासाठी आलेले होते. आणि त्यासाठी सुद्धा त्यांनी ब्रिटिशांना आपल्या अनेक अटी घातलेल्या होत्या. म्हणजे त्याच्यामध्ये आम्हाला भरपूर जमीन मिळावी, आमच्या खानपान परंपरांमध्ये, धार्मिक सांस्कृतिक परंपरांमध्ये कोणताही व्यत्यय आणला जाऊ नये, आमच्या जागांवरती प्राणी हत्या वगैरे होता कामा नयेत, आमचा मान मरातब सांभाळला गेला पाहिजे वगैरे वगैरे वगैरे. ब्रिटिश अधिकाऱ्यांचं काही हे पूर्तता करताना काही जाणार नव्हतं, साहजिकच त्या अटी त्यांनी सगळ्या मान्य केल्या आणि त्यामुळे ब्रिटिशांची गरज म्हणून त्यांनी ज्या सवलती त्या बनिया आणि दलालांना दिल्या त्यातून पुढे मुंबईमध्ये गुजराती व्यापाऱ्यांची मक्तेदारी निर्माण झाली. परंतु केवळ त्यामुळे तुम्ही महाराष्ट्राच्या मुंबईवरती दावा सांगू शकत नाहीत अशी याबाबतची अनेक जागतिक उदाहरणं देऊन बाबासाहेबांनी त्या सगळ्यांना सुनावलं होतं. गुजरात्यांनी मुंबईमध्ये व्यापार उद्योग वाढवला या दाव्याला काहीही आधार नसल्याचं सांगून बाबासाहेब त्यावेळी पुढे म्हणाले होते की मुंबईतील व्यापार उद्योग युरोपियन लोकांनी वाढवला, गुजरात्यांनी नाही. गुजराती हे केवळ व्यापारी आहेत, उद्योजक किंवा कारखानदार असणं हे यापेक्षा पूर्ण वेगळं आहे. हवं असल्यास संबंधितांनी टाइम्स ऑफ इंडियाची डिरेक्टरी उघडून पाहावी, त्यातील नावांवरती नजर जरी टाकली तरी सगळं सिद्ध होईल. पुढे आपलं म्हणणं आणखीन स्पष्ट करताना बाबासाहेब म्हणाले, कुणी आपल्या मालकीची जमीन कुणाकडे गहाण टाकली आणि ती जमीन गहाण ठेवून घेणाऱ्याने त्याच्यावरती काही बांधकाम वगैरे केलं म्हणून काही ती जमीन त्याच्या मालकीची होत नसते. महाराष्ट्रीयन समाज, मराठी समाज व्यापारी वृत्तीचा नाही. तुमच्या समाजासारखा तो पैशाच्या मागावरती हुंगत जात नसतो आणि माझ्या दृष्टीने हा सद्गुण आहे. पैसा हा त्यांचा देव नसतो. त्यांच्या संस्कृतीमध्ये पैशाला फारसं महत्त्वाचं स्थान नाही. त्यामुळेच तर त्यांनी महाराष्ट्राबाहेरील समाजाला मुंबईत येऊन त्यांची व्यापारामध्ये मक्तेदारी निर्माण होऊ दिली. पण संपत्तीच्या निर्माणामध्ये भांडवला इतकंच श्रमाचं सुद्धा महत्त्व आहे आणि ते मराठी समाजाचं आहे, ही बाब लक्षात घ्या. बाबासाहेबांच्या या अभ्यासपूर्ण आणि ठोस म्हणजे त्यात आणखीन बरंच काही होतं, हे मी सांगतो इतकं नाही, खूप काही होतं, परंतु त्यामुळे महाराष्ट्र द्वेष्टांकडे बोलण्यासारखं फारसं काय राहिलं नाही. बाबासाहेबांनी मुंबईवरती हक्क सांगण्यासाठी त्यांनी केलेले सगळे दावे पूर्ण खोडून काढले होते, परंतु त्यामुळेच मग आणखीन चिडून त्या महाराष्ट्र द्वेष्ट्या गुजरात्यांनी ठीक आहे मुंबई तुमची पण भांडी घासा आमची अशा प्रकारच्या वल्गना करून मराठी अस्मितेला डिवचायला घेतलं. मग बाबासाहेबांनी प्रबोधनकार ठाकरेंना बोलावून घेतलं. त्या दोघांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते. सर्व विचारधारेच्या लोकांनी एकत्र येऊन या प्रश्नावरती एक व्यापक जन आंदोलन उभारण्याचा निर्णय बाबासाहेब आणि प्रबोधनकारांच्या त्या भेटीतूनच जन्माला आला. पुढे त्यातून एक व्यापक जन आंदोलन उभं राहिलं. आचार्य अत्र्यांनी आपल्या लिखाणातून आणि आपल्या वाणीतून अख्खा महाराष्ट्र चेतवला या प्रश्नावरती. प्रबोधनकार आणि अन्य सगळ्या नेत्यांनी एकजुटीने त्या आंदोलनाचं नेतृत्व केलं. शाहीर अमर शेख, शाहीर अण्णाभाऊ साठे आदी शाहिरांनी आपल्या जाज्वल्य गीतांनी लोकांना पेटतं ठेवलं.
पण या सगळ्यातून योग्य बोध घेण्याऐवजी आणि योग्य निर्णय घेण्याऐवजी तत्कालीन सरकारमध्ये गृहमंत्री असलेल्या गुजराती मोरारजी देसाईंनी आंदोलनाचा भडका अधिक उडेल अशी वक्तव्य केली आणि त्यातून आंदोलन चिघळलं. लोक रस्त्यावरती उतरले मुंबईच्या. महाराष्ट्र द्वेष्ट्या मोरारजींनी गोळीबाराचे आदेश दिले लोकांवरती आणि त्याच्यामध्ये 106 मराठी लोक मरण पावले. मुंबई महाराष्ट्रातच राहायला हवी यासाठी 106 मराठी माणसांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. त्यानंतर तर आंदोलनाचा प्रचंड भडका उडाला. संयुक्त महाराष्ट्र समितीच्या वतीनं अगदी दिल्लीमध्ये सुद्धा मोठं आंदोलन करण्यात आलं. केंद्रीय मंत्री असलेले CD Deshmukh यांनी या सगळ्याचा निषेध करत नेहरूंच्या मंत्रिमंडळातून आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन ते बाहेर पडले. बऱ्याच आणखीन घडामोडी घडल्या आणि मग त्यानंतर 1 मे 1960 रोजी मुंबईसह महाराष्ट्र अस्तित्वात आला. मी आज हा विषय का घेतला तर त्याचं कारण आहे की dr.babasaheb ambedkar यांनी भाषावार प्रांतरचनेच्या समितीसमोर किंवा बाहेरही महाराष्ट्र द्वेष्ट्या त्या गुजरात्यांना मुंबई महाराष्ट्रापासून तोडू पाहणाऱ्या लोकांना जे उत्तर दिलेलं होतं सविस्तर, ते काल माझ्या वाचनात आलं. मुंबईच्या जुन्या पाऊलखुणा धुंडाळणारे अभ्यासक नितीन साळुंखे यांनी Dr.babasaheb Ambedkar writing and स्पीचेसमधील हा मूळ इंग्रजीतील सगळा युक्तिवाद वाचल्यावरती साप्ताहिक मार्मिकच्या निदर्शनाला आणला. मग मार्मिकचे कार्यकारी संपादक मुकेश माचकर यांनी मुग्धा कर्णिक यांच्याकडनं त्याचा सगळा मराठी अनुवाद करवून घेतला आणि तो मार्मिकमधून लेखमालेच्या स्वरूपामध्ये काही काळापूर्वी प्रकाशित केला. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी ती लेखमाला वाचल्यावरती त्याची एक पुस्तिका प्रकाशित करण्याचा निर्णय घेतला आणि मग त्यानुसार 14 एप्रिल रोजी dr.babasaheb आंबेडकरांच्या जयंतीचं औचित्य साधून या पुस्तिकेच्या PDF आवृत्तीचं प्रकाशन करण्यात आलं. अभिव्यक्तीच्या आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या खाली देऊन ठेवतो, जरूर वाचा. मी ते सगळं काल वाचलं आणि आजच्या पिढीला हे सगळं समजायला हवं असं मला प्रकर्षाने वाटलं आणि म्हणून आज त्यावरती आधारित हा एपिसोड बनवतोय. आजही महाराष्ट्र द्वेष्ट्या काही गुजराती राजकारण्यांचा तो मोरारजी देसाईकालीन पूर्वीचा अजेंडा कायम आहे. मुंबई महाराष्ट्रापासून तोडता आली नाही, त्यावेळी गुजरातला जोडता आली नाही किंवा केंद्रशासित करता आली नाही, याचा राग आणि त्याचं शल्य आजही त्या लोकांमध्ये कायम आहे. आणि म्हणूनच मुंबईतील उद्योग, मोठ्या आस्थापना, केंद्रीय कार्यालय आता गुजरातला हलवण्याचा त्यांनी सपाटा लावला आहे. महाराष्ट्रात येऊ घातलेले उद्योग गुजरातला हलवण्याचा त्यांनी सपाटा लावला आहे. मुंबईचं जागतिक महत्त्व त्यांना खुपतंय, ते कमी करण्यासाठी त्यांचे सगळे प्रयत्न सुरू आहेत. आणि आता आपल्या मराठी मातीमधीलच काही गद्दार यासाठी त्यांना साथ देत आहेत, हे अधिक संतापजनक आणि वेदनादायी आहे.
106 हुतात्म्यांच्या बलिदानानं ही मुंबई महाराष्ट्राला मिळाली. त्याची जाणीव या गद्दारांना अजिबात नाही. त्या हुतात्म्यांची प्रतारणा करून मुंबईला कंगाल करू पाहणाऱ्या ताकदींना हे गद्दार, आपले मराठी गद्दार साथ देत आहेत. असो, त्यांच्या कर्माचे भोग ते भोगतीलच लवकरच, परंतु आपण तमाम मराठी माणसांनी तरी आपल्या त्या 106 हुतात्म्यांच्या बलिदानाचं विस्मरण कदापिही होऊ दिलं नाही पाहिजे. त्यांच्यावरती गोळीबाराचे आदेश देणाऱ्या महाराष्ट्रद्वेषी प्रवृत्तीच आज पुन्हाही सत्ताधीश आहेत आणि त्यामुळेच अधिक सावधानता बाळगायला हवी इतकंच. थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचा शेवटचं आवाहन किंवा नेहमीचा प्रश्न, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रियासुद्धा अवश्य नोंदवा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.